माढा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अभिजीत पाटील व पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे आमदार बावीचे सुपुत्र सुनील कांबळे यांची बग्गीतून आणि घोड्यावरून मोठ्या उत्साहात मिरवणूक काढली. बावी ग्रामस्थांनी जेसीबीद्वारे फुलांची उधळण करत भव्य सत्कार केला. ग्रामदैवत बालिंगेश्वर व विठ्ठल रुक्मिणी मातेस नतमस्तक आहे. बावी ग्रामस्थांनी मतदानरूपी आशीर्वाद दिल्यामुळे परिवर्तन घडलं आणि विजय मिळाला. निवडणुकीच्या संघर्षात बावीच्या अनेक सहकार्यांनी सर्वांच्या पुढे येऊन सहभाग घेतला. बावीमध्ये बैलगाडा शर्यतीमुळे विजयाचे वातावरण निर्माण झाले. बावीकरांच्या सत्कारानं मला दहा हत्तीचं बळ मिळालं, त्यामुळे गावाला सीना माढा योजनेचे पाणी आणल्यावरच गावात सत्काराचा फेटा बांधणार हा संकल्प मी केलाय आणि तो पूर्ण करण्यासाठी मी कायम कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी केले. यावेळी मंचावर जिल्हा परिषदेचे सदस्य भारत शिंदे, तालुका अध्यक्ष बाळासाहेब पाटील, संभाजी ब्रिगेड दिनेश जगदाळे, बालाजी पाटील, युवती जिल्हाध्यक्षा विनंती कुलकर्णी, डी एस मोरे महाराज, कुरण गिड्डे, सयाजी पाटील, राजाभाऊ पाटील, अनिल मोरे, लक्ष्मण मोरे, निलेश पाटील, उल्हास मोरे, दयानंद महाडिक देशमुख, पप्पू मोरे, सूरज मोरे, स्वप्नील मोरे, शुभम मोरे, आकाश मोरे, सुदर्शन मोरे, आदर्श मोरे, तेजस मोरे, निखिल मोरे, रामराजे मोरे, नागेश मोरे, केदार मोरे यांसह आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.